कशी वाटली कुत्र्याची आपल्या क्वालिटी?
एक नंबर.
हा, एक नंबर ना?
आवडले.
आवडली ना?
खूप आवडले.
ओमकार हार्डवेअरचे मालक. वा, भाई.
मजा आया.
आहे, शिकले शिकले. कसं वाटतं तुला आता? To you, happy birthday dear Kunal. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, भरपूर दिवसानंतर आपली व्हिडिओ आली. भरपूर म्हणजे आता रक्षाबंधनला करली, त्याच्यानंतर काही व्हिडिओ आलीच नाही, कारण जरा शेड्यूल बिझी झाले आपला. तर ठीक आहे, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपल्या कुणाल शेठचा बर्थडे भाई, आपला खास मित्र. तर तो जेले तर त्याला सेटअप त्याला पक्षांचा डायरेक्ट सेटअप वेगळाच, तो केव्हा तरी दाखवेल तुम्हाला. तो बोलतो येतो थोड्या टायमांना. आपला वेदांत शेठ पण बोलतो थोड्याच वेळेत बोलतो मी येतो, म्हणजे एक तास झाला थोडा वेळ, पण काही कंप्लीट झाला नाही व्हायचा, पण ठीक आहे. आणि त्याच्या अजून एक गुड न्यूज आहे की आपल्या माजरीनी पिल्ली दिली ती बरीच अशी मोठी झालेली आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर पटक्यान भाई प्री बुकिंग करा, पहिलेच बुकिंग करा. कोणाला पाहिजे असेल तर पटक्यान भाई प्री बुकिंग करा, पहिलेच बुकिंग करा. सगळी सफेद आहेत एकदम दुधासारखी, आणि त्यांच्या आईस सध्या पिल्ल्यांना दूध पाजतं. तर कोणाला पाहिजे असतील तर मेसेज करा म्हणा, पहिलेच म्हणजे बुकिंगसाठी एक महिन्यानंतर भेटतील तुम्हाला. यातला एक बच्चा तर बुक झालेला. तर ठीक आहे, बघत राहा आपली लास्ट पर्यंत व्हिडिओ. आता वेदांत शेडेल कुणाल भाई विषय खोल. अशा प्रकारे आमचे बाबूदादा सुद्धा आलेले आहेत, गणेश दादा आलेले आहेत आणि हात हलवत आलेले आहेत. तुम्हाला केक आणायला सांगलेला होता.
यायला ट्रॅफिक बघ ना केव्हा.
नाक्यावर ट्रॉफिक आहे.
तू जा इथून जा घेऊन ये.
हो. वेदांत, तुला शरम नाही वाटली थोडीशी पण? तुला केकसाठी दौऱ्याला आमच्या बोलवलं ना, केक नाही जेवणाला. याच्यावर बहाणा काय भेटेल आपला? काय रिझन कारण काहीतरी देणार तुम्ही एक्सपर्ट आहात तर काही कारण?
नाही, कारण का तो सांगेन बघतो माझ्या मागे आलेला आहे.
हा काय कारण? काय काय का नाही केक आणला तुम्ही?
ट्रॅफिक होती.
आला ड्रायर इथून. अरे
अरे भाई, आता नेवालीचे ते कमालीपर्यंत.
हे आमचा छोटासा कॉल ब्लॉगमध्ये येणार. आता खरे खरे निघत होता, बोलतो मला दाखवू नको बोलतो व्हिडिओमध्ये बोलतो. भाई हार्डवेअर, भाई हार्डवेअरचे मालक येते ओमकार हार्डवेअरचे. मग शरम नाही वाटली तुम्हाला थोडी पण केक नाही आणला तर? हा काही नसतं ना.
जरा म्हणजे शब्द असतो काय?
तर मित्र ठीक आहे, बाहेर कस्टमर येऊन जरा कस्टमरशी बोलून घेतात. तर कुणाल शेटची बघू वाट ना, मलाच केक आणायला लागेल, कारण काही ऑप्शनच नाही आता. बाबूला घेताना घेऊन येतो मस्त एक पद्धतशीर केक. आता कस्टमर आले, कुत्रा बघता, कुत्रा डील झाला तर बाई मग जोराम पार्टी. राज जुना मित्र आले आमचा, डीमार्टला होता कामाला तवा होता. आता भाईने डायरेक्ट इको घेतले. राज पैसे वाटतं जमा केलं काही नाही, खिसा भरले वाटतं. काय दारे बिरे वारले रे, काय काय आवरलं असतं का?
आता ब्लॉग बघला की असा पटकन लाजतं ना आमची आता माणसं. अरे अरे तरी लाजतं. आणि शरम सोडलेली माणसं आल्यात, बोलतो उद्या दादा तू जिमला जा, मी सकाळी लवकर येतो बोलतो. तर मित्र, अशा प्रकारे आपला कुत्रा पण आपला बुक झालेला आहे. पॉमिलियनचा पप्पी होता, लास्टचा राहिला तो पण बुक झाला. या महिन्यात आपण 6 पप्पी विकलेत भाई ना. आजचा यो पप्पी जरा अडकलेला होता, पण आपला खास कुणाल शेठच्या बर्थडेला भाई जसा बोललो आपण, जर यो पप्पी विकला गेला तर जोरम पार्टी होल. तर चेहरा खुशी बघ ना किती आले. आता भाईला बिल भरायची गरज नाही. तर या दादाने आपला कुत्रा घेतलेला, आपला पप्पी घेतलेला आहे. तर सध्या पैसे मोजण्यात बिझी आहेत ते, त्यावर आपण कुत्र्याला ठेवू इथं. क्वालिटी आपली एकच नंबर असल्यामुळे भाई विशेष नाही, डायरेक्ट पटकन विकलं जातात.
पट्टे द्या ना त्याच्या.
दादा, कशी वाटली कुत्र्याची आपल्या क्वालिटी?
एक नंबर.
हा, एक नंबर ना?
खूप आवडले.
आवडली ना?
खूप आवडले.
ते दादा सर 2-3 ठिकाणच्या फिरून आले असतील, त्याच्या गावाला पण ह कुत्रा तो बोलतो त्याच्याकडे लायसन आहे, वॅक्सिनचा सीन होता बरं, सगळं हे करून द्यावं. तो बघ कसा गोंडा बघता. तर ठीक आहे, न टाइमपास करता पटकन डील करून टाकू ना. कुणाल शेठचं सेलिब्रेशन बर्थडे तर थांबले जरा, शेठ जरा डोंबिवली जायचं म्हणून जरा असतो बघ ना त्याला गालांच्या गाला ना.
हा, आम्ही यादव आहे.
तू नको जास्ती बोलू, अख्खा दिवस गायब होता यो.
आम्ही यादव आहे. आम्ही
मैं क्या किया था, मोबाईल बेच के कुत्ता खरीदा. तर मित्र, अशा प्रकारे फायनली डील झालेली आहे. पोरो कुत्रा विकले आज. छोटे तू आज दोन शब्द बोल, तू दोन शब्द.
बाबूला ऐकला? बाबूला कोण? बाबूला का ऐकला?
हा
बाबूला का ऐकला?
अरे
बाबूला, अरे कुत्रा, कुत्रा म्हणजे बाबू बाबू कर.
ए भाई.
गजब बेइज्जती है।
विचार, तुला शरम नाही वाटली का? 7 वाजता येणार होता, मग कुठं होता?
अरे भाई, मी येणार होतो, येणार होतो, पण जरा काय झालं, वेदांत शेट भेटला रस्त्यात. जम्बो वडापाव कडे फुकट जम्बो.
काय या
मी कधी भेटलो?
तू ना कार्तिक भाई, कार्तिक भाई फुकट.
अरे नाव तो जिमला त्याला विचार, जिमला त्याला निघलेलो बोलतो तुषार येईल म्हणून थांबलो आम्ही.
ए बघ, व्हिडिओ दाखवतो तुला. हा काय
काय यांनी पण जॉईनिंग केली की जिम तुम्ही?
तू आला कोणी भाई?
मग भाई
पहिला दिवस होता जिमचा आणि पहिल्या दिवशी आला नाही, तो पण कॅन्सल झाला.
तो पण कॅन्सल.
याच्या मुलं बोलतो 7 वाजता नाही 4 वाजता येता बोलतो दादा तू बिंदास जिमला जा बोलतो. आता काय सांगू कुणाल, काय जम्बो वडापाव काय
त्या दाखव दादा. हे बघ कार्तिक भाई बघ. हा हे बघ.
चालू झाला का जम्बो वडापाव?
आई
चालू झाले, चालू झाले जम्बो वडापाव
तुला म्हणताय आईने दाड आणायला पाठवलं होता, पण पोरं भेटले मला फुकाचा खाऊन बोलला.
हा.
झाला.
काही नाही, कट कर.
चला मित्र, न टाइमपास करता पटकन जाऊ केक आणू. मग काय शेड आपला डोंबिवलीला जायचं.
ब्लू गाडीचा ब्रँड अँबॅसिडर होतो.
शेटचं 12 वाजले.
जास्ती गेला कॅमेऱ्यात फटका मारील तो. हे एकदा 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 गाणी बोल, एकदा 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 भाई डायरेक्ट गाणी बोलू झालता, डायरेक्ट हॅपी बर्थडे कुणाल बोलतो डायरेक्ट. मग कापायचा केक. कसं वाटतं तुला आता?
केक कालाले बोलले केक. आमच्या एरियाचा सगळ्यांना फिरणारा माणूस यो. अर्धा भारत झाले, अर्ध्याच्या जास्त झाला ना फिरून, जास्त झाला भाई.
बोला म्हणजे बाई.
ओला ऑटोमॅटिक बंद होता. तर चला मित्र, ए उठ उठ उठ
बाई का बर्थडे
भाई, ये भाई, बस भाई, कुणाल भाई ये.
दे मी कर.
भोईर हवेरीचे मालक खुद्द कुणाल दादा भोईर, आज त्यांचा वाढदिवस आहे. तर दादा दोन शब्द.
दोन शब्द.
कुणाल ए भाई केक कापायला बघ.
ए बरा ए
ए थांब भाई केक.
ए ए बरा, तुम्ही तर पुरा नाव लिहायला लावला कुणाल मध्ये त्यांनी आवरा गोलमाल केले.
अरे
भोईला मालक टाकले, पुरा केक रंगवला असता त्याने.
भाई पक्षी डायरेक्ट केक बी खालायचा जरा, यो पक्षी हलकडच.
बाई अण्णा उठव काय झोपले.
कोणला नको, त्यांना नको त्रास द्या. अरे त्याचा बर्थडे भाई, खोकं बिकं तुम्ही काढून द्या जरा, इज्जत द्या त्याला, आज तरी इज्जत द्या भाई. बस तू भाई, भाई नाही थांब भाई, थांब खुर्ची बस. हा हे थांब, त्याच्या नको. हे तो हॅपी बर्थडे बोलतो कुणालनी, त्याला एक महिन्यापासून शिकवत होता हॅपी बर्थडेची टोने. वाजू नको, काही नाही वाजू, वाजून ग पक्का वाजून ग. काय बरोबर ट्रेनिंग नाही दिली.
अजून इंट्रोडक्शन झालंय त्याचा.
वाजव रा.
ए आमच्या पेटर्न इज्जत घाली नाही टायटर.
नाही वाजू.
तो विचार करतोय
चला रे, पेटो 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 पेटो.
तिकडे कर ना.
आहे बोलला बोलला काहीतरी बोलला.
उबला हुआ अंडा मांग रहा है.
बोल ना.
आहे शिकले शिकले.
पहिले गुंगा आपला हो गया.
तमरे काहीतरी बोलतोय का बोलता? हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
नाही शिटच मरत जाऊन ते, अर्धी ट्रेनिंग आहे त्याला. ठीक आहे चला कापर.
कापून घे.
ए थांब, अगरबत्ती मेणबत्ती भेटो ना. अरे तुषार रंग दे, तुषार रंग, तुषार भेटू. अरे तिकडे व्हा ना तुम्ही.
इकडे जरा, जरा इकडे राहा ना जरा जरा.
अरे
तू बोलेला तू इथे ना.
कुणाल भाई के चाहते उधर जाओ जरा.
ए तिकडे तिकडे थांबा रे, तिकडे थांबा. ए थांबा ना तिकडे.
दे दे
ए कापता चल.
ए थांब रे, थांब थांब
कुणाल भाई के चाहते.
थांब थांब भाई, पेटो पेटो पेटो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kunal, happy birthday to you. तिकडे येतो ना भाई, हो ना भाई, थांब ना.
नंतर नंतर नंतर
बोलले बाबा गरम होते.
जे पहिले मी खावतो, जे खा तू, खा तू, का ना रे, का तू का.
ए बिल्ली.
ओ हो ओ उद्यापासून जिम लावणार हो.
उद्यापासून जिम लावणार आहेत, खाऊन घे.
आज पक्का काही खाऊन घेतो. तर मनीष जरा खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझा मोबाईल धरला, जरा ब्लॉग कंटिन्यू राहिला, बरं वाटला.
जा छोटा, तू मोठा मान पहिले, मोठा मान.
का आवडला?
जा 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 जा.
हा पहिले मोठे लोक, बडे लोक, बडे लोक.
छोट्याला जाणारच नाही. इज्जत दिया, इज्जत इज्जत. हे छोट्या झालं रे. ओमकार हार्डवेअरचे मालक.
आई आई
वा, भाई.
मजा आया.
इज्जत आहे भाई, इज्जत. हे काय हा?
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी. धुआ धुआ हो गया.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
अशा प्रकारे वेदांत दादा खुद्द आले केक भरवायला.
ए, आग लगाली, आग लगाली.
ए ए फालतूगिरी तूच करशील मला वाटलेलं तरी.
ए, थोडासा आवाज असतो म्हणजे केक बर्थडे.
कुणाल.
ए, झिरो आई.
जे रे का व्हिडिओ चालू आहे.
भाई, आग लगा दी भाई ने.
हा गोट्या.
ले, ये भी चाट ले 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 ले.
ए यो शिट्या मारते, याला पण द्या रे काहीतरी. ये यो बाई, याला पण द्या काहीतरी.
कुणाल भाई, तुझ्या माणसाला दे.
तो म्हणतो बघ तो.
मग ते यो.
खाते रे खाते.
कवा करायची नाही भाई.
ए थांब, तू घास माणसात.
तुला वांटा वांटा.
मारी ना.
अरे का रे? अरे जिमलावलं माहित आहे तू का रे? अरे तू का रे?
शुगर फ्री केक होता.
बोला जे खाशील तो.
आग लगा दी भाई ने, आग लगा दी भाई.
मग पुन्हा एकदा मित्रा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला.
पाहिजे. फॅन फॉलोइंग तर एक माणूस राहिला, एक माणूस राहिला.
हा, पुढच्या वर्षी आपल्याला ए ए ए पुढच्या वर्षी रास मोठा आपल्याला ऑफिस खोलायचा, मग क्षेत्र आपला वेगळा असणार आहे, लक्षात ठेवा. आता आपण किती वर्षाचे झाले?
तू उद्या भेट दादा.
27. 27, 2 वर्ष मोठाच माझ्या.
कुणाल दादा, आता नाही, तू उद्या भेट.
आता उद्या भेट बोल ना. आता भाई इज्जती नाही, ब्लॉग काढून दिले, पण त्यांच्या छोट्या बोलला, बोलतो ब्लॉग टाकला दोन दिवस मी येणार नाही बोलतो डायरेक्ट.
ए, ब्लॉग आला पाहिजे ना.
हा, कुणाल बोलतो ब्लॉग.
टिकली पाहिजे पाहिजे.
हा.
टिकली पाहिजे पाहिजे.
ठीक आहे. आता जरा वेदांनी फालतूगिरी केली, याच्या तोंडावर लावली कुणालच्या, आता पुसून बिसून घेतो. पुसला कर भाई.
ए, मी नाही फालतूगिरी केली.
ओके ग दादा, पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ना आता जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर ए मनीषा, ए मनीषा, आपलं फक्त 100 सबस्क्रायबर या, 100 का बोलता, वॉच टाइम घंटे राहिले, 100 घंटे पूर्ण झालं तर आपल्या दुकानाला आपण स्कीम ठेवायची. ती गोल्ड पीसची जोडी घेतली तर त्याच्यावर अजून एक गोल्ड पीसची जोडी फ्री
हा, यही बाकी है.
बाय वन गेट वन ऑफर.
तवाजी. मग पब्लिकला सांग लवकर झालं पाहिजे.
लवकर झालं पाहिजे.
हा, 1000 सबस्क्रायबर पण झालं पाहिजे.
आता राहू दे, बस झालं.
व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला बोल बोल बोल, तू बोल.
मला नाही बोलताय.
अरे तू लाईक करा, लाईक करा. निघून तर नाही बोलत होता. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. ठीक आहे मित्र, सगळे लास्ट कसा बोलू शकतो?
बोलू शकतो आपण.
कसा माझा का नाही बोलू शकत? तर ठीक आहे मित्र, चला आजच्या व्हिडिओ इथे थांबू. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं ठोकून टाका. डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये घंटा, अरे घंटा घंटा नाही, घंटा वाजवायला विसरू नका भाई. दादाची इच्छा पुरी करा. चला डायरेक्ट आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू.